सो नमस्कार, भटकंतीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आहोत लाडघर बीच, तामसतीर्थ येथे. बघा, खूप छान वाटतं इथे. बोटी तिकडे मासेमारीसाठी गेलेले आहेत. दूरवर पसरलेला हा समुद्र. पुढे तिथे दत्त मंदिरसुद्धा आहे, तिथे आपण नंतर जाऊ, तिकडचा व्हिडिओही आपण करू. खूप छान वाटतं इथे. डोक्यावर ऊन असलं तरी एवढं गरम होत नाही आहे, कारण की समोर समुद्र आहे. त्या तिकडे कुरोंडी बंदर आहे, तिथे माशांचा लिलाव आणि मासे विक्री होतात तिथे. खूप छान वाटतंय, खूप शांत वाटतंय. इथे सागर सावली हॉटेल आहे, हॉटेल रिसॉर्ट फेमस आहे. सुट्ट्यांसाठी नॉर्मली सगळेजण इथे येतात. खूप छान वाटतंय, लाटांचा आवाज. ही जागा मन सुखावणारी जागा आहे. मी इथे तासभर तरी आलो की बसतोच बसतो. माझी फेवरेट जागा आहे ही, जिथे शांतता आणि आपण स्वतःसाठी वेळ काढू शकतो. त्या साईडला कर्दे, मुरुड हे बीच तिकडे लागतात. बघा किती छान वाटतंय. ठीक गेले मासेमारीसाठी.
मन प्रसन्न करणारी जागा आहे ही. सुट्ट्यांमध्ये इथे खूप जण येतात. बघा किती छान वाटतं. तुम्हाला कधी वाटलं तर येऊ शकता. दापोलीवरनं 10 किलोमीटर असेल लाडघर, 8 ते 10 किलोमीटर. ST आहे. एक तर दापोली बुरोंडी एक येते, दुसरी दापोली कोळथरे, जी तुम्हाला लाडघर बीच येथे सोडून जाऊ शकते. वाळू बघा, पूर्ण क्लीन समुद्र आहे हा, ते जास्त कचरा नाही आहे आणि पाणी देखील स्वच्छ आहे समुद्राचं. पर्यटक इथे फिरायला येतात, सुट्ट्यांसाठी येतात. पुढे जाऊया आपण. हा बघा एक पक्षी खेळतोय इथे बघा. शांत आणि निवांत. खूप लोक इथे येतात. तर दुपारची वेळ आहे त्यामुळे कोण आलेलं दिसत नाही आहे तुम्हाला.
सो व्हिडिओ कसा वाटला मला सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब क्लिक करा. Thank you.